नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेसमध्ये तुमचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत आहे मित्रो. आज आपण महत्त्वपूर्ण पॉईंट पाहणार आहोत तो म्हणजे मराठी. मराठी काय बघायचं? मराठी बघायचं व्याकरण. ओके, तर तुम्ही जर आता आपण नवीन असाल चॅनलला, तुम्ही एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब जर करू शकला नाही तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या मित्रो. ओके, तर आता बघणार आहोत आपले व्याकरण. म्हणजे त्याच्यामधला पहिला पॉईंट आहे आपल्या व्याकरणामधला, त्याच्यामधला पहिला पॉईंट आहे भाषा संवादाचे साधन. आपली एखादी गोष्ट हवी असेल तर ती गोष्ट आपण मागतो, असं म्हणतो मला पाणी पाहिजे, मला पुस्तक पाहिजे, असे आपण सांगतो. आपण बोलून दाखवतो किंवा एखादी खूण करून दाखवतो. आपल्या हाताची ओंजळ करून किंवा आपण ओटाजवळ नेऊन दाखवतो, त्याला आपण म्हणतो, आपण त्यावरून आपण पाणी, मला पाणी हवं आहे किंवा असे आपण सांगतो. मित्रांचा निरोप घेताना आपण हात हलवतो. आपल्या मनात अनेक विचार येतात, ते आपण एखादी शब्दाने बोलून दाखवतो. आपल्या मनात अनेक भावना येतात. आपल्या मनामध्ये आपुलकी किंवा प्रेम किंवा एखादी कल्पना किंवा एखादी आपण रागावतो, अशा भावना आपण ज्यावेळेस व्यक्त करून दाखवतो तेव्हा मनातील कल्पना येतात आणि काही त्यांनी आपल्या शब्दातून व्यक्त करतात. आपण एकमेकांशी बोलतो, काहीतरी एखादी व्यक्ती समूहाला उद्देशून बोलत असतो आपण. जसे की बोलण्यातून आपलं मन मोकळे केल्याने समाधान मिळते. पशु पक्ष्यांना जगात ज्यावेळेस जगामध्ये काय आहे दिसते, चिमणी चिवचिव करते, कावळा कावकाव करते, गाय हंबरते, सिंह गर्जना करतो आणि घोडा खिंकाळतो. हे पशु पक्षीसुद्धा आपले मन मोकळे करत असतात ते. ओके, तर मित्र हो, भाषा म्हणजे विचार, भावना. याच्यावरून काय समजते आपल्याला? भाषा म्हणजे विचार असेल, भावना, कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय होय ते भाषा होय. ओके मित्र, अशा पद्धतीनं. तर आता याच्यानंतरचा पॉईंट आहे भाषेची अभिव्यक्ती. आता भाषेची अभिव्यक्ती करण्यासाठी म्हणजे अभिव्यक्तीची व्याख्या असं होत असते मित्र हो. जसे की आपल्या मनात विचार येत असतात, बरोबर आहे. ओके, भावना जागृत होतात, त्या दुसऱ्या व्यक्तीला आपण ज्यावेळेस कळवतो, सांगतो, आपल्याला आश्चर्य जेव्हा वाटत असते मित्र हो, तेव्हा आपल्या काय आपण एकदम भुवया उडवून चावतो. आपल्याला नापसंत दाखवायची असेल तेव्हा आपण असं मान हलवतो किंवा हात हलवतो. आपल्या रागावचे असेल तर तेव्हा आपण डोळे वटकारतो. अशी आपली ही जी हावभाव भाषा आहे असते. आता त्याच्या महत्त्वाचं आहे मित्र हो, भाषांचे प्रकार. ओके, त्याच्यामध्ये भाषांचे दोन मुख्य प्रकार असतात. एक स्वाभाविक भाषा, ज्याला आपण नैसर्गिक भाषा असे म्हणतो, आणि दुसरी असते ते कृत्रिम भाषा, त्याला आपण सांकेतिक भाषा असे म्हणतो. म्हणजे मनुष्य प्राण्यांची बोलण्याची भाषा किंवा हावभावांची भाषा, त्यांची गणना नैसर्गिक भाषेत होते. भाषा हा शब्द भाषा या संस्कृत धातूपासून आला असून त्याचा अर्थ बोलणे असा होत असतो. बोलण्याचा व्यवहार करणे असा आहे. आपल्या मनातील विचार दाखवणे आणि भाषेचे महत्त्व स्वरूप आहे. तसेच आपले विचार आपण लिहूनही दाखवू शकतो. त्याला आपण काय लिखाण म्हणतो. लिहिण्याची जी क्रिया होत असते ती लिखाणाच्या माध्यमातून होत असते मित्रो. ओके मित्रो, आता भाषेचे महत्त्व काय आहे? भाषेचे महत्त्व पहा. भाषा हे संवादाचे एक प्रभावी माध्यम आहे. बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे काय ते भाषा आहे. आणि लक्षामध्ये बोलणारा आणि जोडणारा यांना म्हणजे बोलणारा आणि ऐकणारा या दोघाला जोडण्याचं काम बरोबर काय आहे? पूल म्हणजे भाषा. ओके, आपले विचार, आपले भावना, आपल्या कल्पना, अर्थछट्ट एकमेकांनी व्यक्त करण्यासाठी भाषेवर प्रभुत्व आवश्यक असते. हे आपण बोलणे, विचार करणे भाषेच्या माध्यमातून घटत असते. भाषेचे महत्त्व आपण लक्षात घेतले तर पाहिजेच. भाषेमुळे आपले सर्व जीवन व्यवहार सुरळीत चालत असतात. भाजी मंडईतून भाजी आणण्यापासून तर एखाद्या ग्रंथाच्या अभ्यासापर्यंत भाषा आपल्याला साथ करत असते मित्र हो. तर त्याच्यामध्ये अजून महत्त्वाचं आहे की आपल्या विकासासाठी भाषा आपल्याला आयुष्यभर मदत करते. व्यक्तीच्या विकासाबरोबरच समाजाच्या विकासासाठी सुद्धा भाषा योगदान ठरत असते. समाजाचा विकास अनेक विचारवंत, तत्वज्ञ, कवी, लेखक यांचा सहभाग असतो. यांचे विचार जतन करण्याचे काम भाषा करते. विविध लहान मोठेपणा किंवा विविध लहान मोठे एखादी कामे असतील ते माणसं समाजात असतात. अशा असंख्य माणसाच्या जडणघडणीत भाषेचे योगदान असते. आपली संस्कृती भाषेच्या माध्यमातून विकसित होत असते. शालेय अभ्यासात किंवा महाविद्यालयीन अभ्यासात विद्यार्थी अनेक विषयांचा अभ्यास करतात. त्याच्यामध्ये गणित असेल, त्याच्यामध्ये इतिहास असेल, त्याच्यामध्ये भूगोल असेल किंवा त्याच्यामध्ये विज्ञान असेल, त्याच्यामध्ये नागरिकशास्त्र असेल, असे तत्व एक तत्त्वज्ञान असेल किंवा असे बरेच काही जमा खर्च, पत्रव्यवहार, स्थापत्यशास्त्र, कायदा, न्यायव्यवस्था, औषधी इत्यादी विषयांचा अभ्यास भाषेच्या माध्यमातून करत असतो. म्हणजेच भाषेचे महत्त्व, भाषेच्या अभ्यासाकडे लक्ष देणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे मित्र, भाषा, मातृभाषा आपली मराठी. आता मातृभाषा आपली मराठी आहे, सर्वांनाच माहीत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की आपल्या घरात बोलली जाणारी परिसर भाषा म्हणजे मातृभाषा होय. बालपणापासून आई वडील, आजी आजोबा, शेजारी पाजारी यांचे बोलणे आपल्या कानावर पडत असतात. अनेक शब्द वाक्य आपण ऐकत असतो. आजूबाजूच्या जगाची ओळख मातृभाषेतून आपल्याला होते, परंतु लहान मूल हजारो शब्दातून जगाची ओळख करत असतात ते, बरोबर. आईच्या सहवासातून, आईच्या शब्दोच्चारातून, तिने म्हटलेल्या गाण्यातून, तिच्या हळुवार अशा कोमल आवाजातून आपले विचार, आपली भावना, आपली कल्पना त्यांचे भरणपोषण करणारी भाषा म्हणजे आपली मातृभाषा. महाराष्ट्रात मराठी या मातृभाषेचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. महाराष्ट्रातील हजारो खेड्यामधून, शहरातून असेल किंवा मराठी भाषा बोलली जाते. महाराष्ट्राची आणि मराठीची परंपरा एक समृद्ध आहे असे ठेवण्यासाठी एक मातृभाषा एक अनन्यसाधारण असं महत्त्वाचं काम करत असते. त्याच्यानंतरचा एक पॉईंट पाहूया आपण. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे मराठी आमची मायबोली. आता मातृभाषा बघितली, आता मराठी आमची मायबोली झाली. म्हणजे असे प्रत्येक मराठी भाषिकाने अभिमानाने म्हटले पाहिजे, मराठीतून बोलणे, मराठीतून पत्रव्यवहार करणे किंवा वृत्तपत्र व्यवहार करणे म्हणजे एक मराठीतून व्यवहार करण्याचा आग्रह धरणे, मराठी वृत्तपत्र असेल, मराठी ग्रंथ यांचे वाचन करणे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा पॉईंट आहे मित्र हो, मराठी मातृभाषेतून शिक्षण घेणे आपल्याला सर्वांचेच कर्तव्य आहे. महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे 27 फेब्रुवारी हा ज्येष्ठ साहित्यिक विवा शिरवाडकर, अर्थात त्यांना आपण बरेच वेळेस ऐकले, कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस जागतिक मराठी भाषा म्हणून दिन साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं मित्र, कारण की हे महत्त्वाचं काय आहे याच्यावर काही नाही प्रश्न पडू शकतो, म्हणून अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे कुसुमाग्रज यांच्या कशाहून? त्याच्या जन्मदिवसांवरून. काय म्हणून साजरा केला जातो? काय म्हणून साजरा केला जातो? त्यांच्या मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षामध्ये मराठी भाषेत लिखित वाङ्मय बरोबरच लोक वाङ्मयाची ही परंपरा समृद्ध आहे. महानुभाव पंथांनी पंथीय साहित्य, संत साहित्य याबरोबर अनेक प्रतिभासंपन्न सरस्वतीची मोठी परंपरा मराठी भाषा लाभली आहे. या परंपरेत जन्मलेल्या असंख्य रचनाकारांनी आपल्या समृद्ध वाङ्मयांनी मराठी भाषा समृद्ध केली आहे. मराठी भाषा आपण बिनचूक बोलणे म्हणजे बिनचूक म्हणजे न चुकता बोलणे आवश्यक आहे. तसेच मराठीतून बिनचूक लिहिताही आले पाहिजे. शास्त्रीय ग्रंथ, वैचारिक, ओके, जर शास्त्रीय म्हणजे एखादी वृत्तपत्र असेल किंवा शासकीय पत्रव्यवहार असेल, संभाषणातील व्याख्याने असतील मित्र हो, आणि त्याचबरोबर आकाशवाणी, दूरदर्शन असे इत्यादी जे म्हणतो आपण सांगू शकतो की बोलली जाणारी कोणती बोलली जात असतील किंवा त्याचबरोबर आदिवासी किंवा डोंगर भागात बोलण्या जाणाऱ्या जे भाषा असतात, डोंगर भाषा बोलली जाणारी भाषा खूपच कशी असते, थोडी आगळी वेगळी आणि निराळी असते, वेगळी असते. आणि त्याचबरोबर भाषा जे बोलीभाषा आहे त्यांचं प्रमाण आपण पाहिले बरेच वेळेस की थोडे ज्या ठिकाणी जसं म्हणजे कोस कोस पे बदले पाणी, वहा बदले वाणी म्हणल्यावर असं काहीतरी असल्यासारखे भाषामध्ये असा बदल होत असते. परंतु आपली मातृभाषा किंवा मायबोली आपली मराठी हेच आपल्याला योग्य वाटत असते मित्र. त्यानंतरच आपण बघूया आपली भाषा आपली लिपी. आपली भाषा आपली लिपी हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे. आपल्या मनातील विचार आपण बोलून दाखवतो, तसेच लिहूनही दाखवतो, बरोबर. लिपीचा शोध लागल्याने आपल्याला लेखन शक्य झाले आहे. त्यामुळे महान ग्रंथ, जे महान ग्रंथकार आहेत, ग्रंथ वाचणे आज आपल्याला शक्य झाले आहे. मराठी आपली भाषा आहे. आपण जी लिपी वापरतो तिचं नाव आहे देवनागरी लिपी. हिलाच बाळबोध लिपी असे सुद्धा म्हटले जाते. आपली ही देवनागरी लिपी जी असते उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेघांनी बनलेली आहे. म्हणजे लिहिणाऱ्यांनी डावीकडून उजवीकडे, म्हणजे डावीकडून उजवीकडे तिचे लेखन करत जातो आणि ते ओळ जिथं संपते तिचा प्रारंभ होतो तो डावीकडे होतो आणि अखेर उजवीकडे तिचा होत असते. एक ओळ लिहून झाली की दुसरी ओळ आपण काय करतो, तिच्या खाली लिहित असतो अशा पद्धतीनं, बरोबर आहे. आणि त्याच्या महत्त्वाचा शब्द लिहून झाल्यावर, म्हणजे शब्द लिहून झाले की आपण एक काय करत असतो, त्याला ज्या झाल्यावर एक शिरोरेखा देण्याचं काम करत असतो. म्हणजे शिरोरेखा म्हणजे काय हो, आता ह्या शिरोरेखावर एक रेष आहे, तिला काय म्हणतात, तर रेष म्हणतात. मी आपली आता ही आपली शब्द आहे, त्याच्यावर रेषा मारतो मी, तिला शिरोरेखा असे म्हणतात मित्र हो. ओके, त्याच्यानंतरचा एक पॉईंट महत्त्वाचा आहे, आपण भाषा कशी पद्धतीने लिहित असतो किंवा आपण भाषा कशी शिकतो किंवा शिकलो हे पहा. म्हणजे आपण भाषा कशी म्हणजे शिकलो तरी कशी, आपल्या कानावर लहानपणापासून अनेक नवीन नवीन काय पडले, शब्द पडले, आपल्या कानी पडले, आपण ऐकतो, आपले अनुकरण करून आपण म्हणजे अनुकरण म्हणजे इतरापासून ज्यावेळेस आपण पाहून किंवा एकमेकाचं पाहून आपण जे बोलतो त्यांनाच अनुकरण असे म्हणतात. तसेच आपण एकमेकांशी बोलतो, कधी अक्षरे, शब्द, वाक्य पाहतो, त्यांचे आकार, अर्थ आपण लक्षात घेत असतो, उच्चार करू शकतो, म्हणजे मनातील विचार लिहून दाखवू शकतो. म्हणजे त्याला आपण असं म्हणू शकतो की अक्षर, शब्द, आकार आणि विचार, अक्षर, शब्द, आकार आणि विचार ह्या एवढ्या पॉईंटमध्ये आपण एक भाषा कशी शिकलेली आहे. म्हणजे श्रावण कौशल्य म्हणजे काय करणे, ऐकणे. भाषण संभाषण कौशल्य म्हणजे काय करणे, बोलणे. ओके. वाचन कौशल्य म्हणजे आपल्या समोरच्या मजकूर वाचणे, त्याला वाचन कौशल्य म्हणतात ते. लेखन कौशल्य म्हणजे सुंदर स्वच्छ अक्षरामध्ये लिहिणे, त्याला लेखन कौशल्य म्हणतात मित्र हो. अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला या ठिकाणी कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. आता एक शेवटचं सांगतो मित्र तुम्हाला, त्यांना लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लागले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झाले खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढा जगात माय, एवढा जगात माय मानतो मराठी. तर मित्र हो, लाईक करा आवडला असेल तर, आणि तुम्हाला जर नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र हो. आणि लक्षामध्ये एकदम ते बी फ्रीमध्ये. ओके, ठीक आहे, धन्यवाद.